सत्तेत आमच्या सोबत आहात, आपण एक आमदार आहात, आपण काय भाषा वापरावी हे जर आपल्याला कळत नसेल, शेमड्या मुलासारखी वक्तव्य करायचं की कमरेत लात घाला आणि हे घाला, ही शोभा देत नाही. आणि जर कमरेत तुम्ही लात घालण्याची भाषा करणारच असाल तर ती लात उकडण्याची ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ साहेबांचे सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामध्ये आहे. त्यामुळे तोंड सांभाळून गायकवाडांनी वक्तव्य करावं, आपली तेवढी लायकी नाही. जर तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना म्हणताय की कमरेत लात घालून छगन भुजबळ साहेबांना हाकललं पाहिजे, तर मी तर म्हणते की तुमच्यासारख्या शेमड्या विचारांच्या पोरांना सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवलंच कशाला आहे? कारण का काय वक्तव्य करतोय म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी कुठेही शिवीगाळ, असंवैधानिक, कायद्याला न धरणारी अशी कोणतीही भाषा केलेली नसताना कुठंतरी बेताल वक्तव्य करायचं, तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, पहिल्यांदा सत्तेमधील आणि हे सोबतचे हे जे अशिक्षित गावंढळ, ज्यांना बोलण्याची अक्कल नाही, ज्यांना समाजात बो वावरायचं कसं, बोलायचं कसं हे समजत नसेल, तर यांना पहिलं हाकलून लावा. अन्यथा आमच्या छगन भुजबळ साहेबांच्या पेकाडात लात घालण्याची भाषा करणाऱ्याचे दोन्ही पाय आम्ही गरागरा फिरवून तुम्हाला कुठे टाकून देऊ कळणार नाही. ही भाषा आम्हाला तुमच्यामुळे वापरावी लागते. आम्हाला आम्ही तुमच्यासोबत सत्तेत आहोत. आम्ही कधीही असंवैधानिक शब्द आणि त्यालासाठी संस्कार असावे लागतात. मला वाटतं गायकवाडांना हे संस्कार नाहीच आहे. ज्या भागातनं ते करतात तिथल्या लोकांनी त्यांना निवडून देताना याची कधी अपेक्षा केली नव्हती. परंतु मला सांगायचंय की मराठा आरक्षणाला छगन भुजबळ साहेब म्हणतायत की विरोध करत नाहीयेत, परंतु ओबीसीला धक्का न लागता तुम्ही आरक्षण द्या, जे गोरगरीब मराठा बांधव आहेत. आणि नक्कीच ते आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांचा जो बाप आहे, सगळ्यांचा जो बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचा कायदा संजय गायकवाडांसारखे कोण त्यांचे बाप असतील तेही बदलू शकत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना ही माहिती आहे. कुठंतरी बेताल वक्तव्य करायचं, पाय काढतो आणि शिवीगाळ करायची, दुसरे सहन करत असतील, म्हणजे भाजप आणि शिंदेच्या सरकारमध्ये दुसरे सहन करत असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे सहन करणार नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, अशा अशिक्षित शिव शिव छगन भुजबळ साहेब एक ओबीसी नेता आहेत, ते मंत्रिमंडळात आहे आणि त्यांनी जे काही सांगितले ते कायदेशीर, पुन्हा सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि कायद्याला धरून सांगितलेले. ती जी भूमिका तुम्ही विचारताय ती छगन भुजबळ साहेबांना मांडण्याचा अधिकार आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आहेत म्हणून ते त्यांच्या ओबीसीच्या किंवा समाजाच्या बाबतीत की त्या गोरगरीब मराठा बांधवांना आरक्षण देताना ओबीसीला धक्का न लागता आरक्षण द्यावं एवढं स्पष्ट आणि क्लिअर सांगितलेलं आहे. परंतु कुठेतरी मराठा आणि ओबीसी मध्ये वाद लागला पाहिजे याच्यासाठी हे जे काही लोक प्रयत्न करतात, गायकवाड सारखे जे वक्तव्य करतात, त्यांना हे फक्त बोलायचं म्हणजे बोलीचा भात सारखं बोलायचं आणि समाजात दाखवण्याचा प्रयत्न आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, शिकलेली आहे. त्याच्यामुळे संजय गायकवाडनी गुंडागिरीची, दादागिरीची, पाय उखडण्याची भाषा आमच्या सणाच्या सोबत आहेत. तसे ओबीसी बांधव हे ओबीसीच्या सोबत असणारच ना. आम्ही पक्षात जरी असलो तरी प्रत्येकाचा समाज हा प्रत्येकाला महत्वाचा आहे. मराठा बांधवाला मराठा समाज जसा महत्वाचा आहे तसा ओबीसीला ओबीसीचा समाज महत्वाचा आहे. त्याच्यामुळे सगळे ओबीसी नेते हे त्या ओबीसी मंचावर.